श्री स्वामी समर्थ. मी आज तुमच्याकडे आजचा हा जो व्हिडिओ घेऊन आलेली आहे ना, हा व्हिडिओ खरं महालक्ष्मीचा संकेत आहे. हा व्हिडिओ आज शुभ दिवशी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे, कारण हा व्हिडिओ मी आज शूट करते, पण हा व्हिडिओ शक्यतो तुम्हाला दुसऱ्या दिवशी मिळेल. पण खरं सांगू का, काय झालं काय माहिती नाही बरं का, पण एक संकेत आला आणि तो संकेत कसा आला मला माहिती नाही. संकेत असा आला की मला हा व्हिडिओ लोकांपर्यंत पोहोचवण्याची खूप गरज आहे असं मला मनातून इतकं जाणवलं. कारण एक कॉल काल आला होता ताईंचा आणि त्या फोनमध्ये त्या ताई ज्या आहेत ना त्या खूप विचलित होत्या, मनापासून खूप विचलित होत्या. त्या ताईंचं म्हणणं असं होतं की ताई मी धनलक्ष्मी कुंचम सेवा घेतली, मी फक्त कुंचम घेतलं आणि त्यातल्या ज्या बाकीच्या ज्या गोष्टी असतात ना त्या माझ्या घरात होत्या, म्हणून मग मी ते जे आहे माझ्या पद्धतीने केलं. पण मी बरेचसे व्हिडिओ बघितले, त्यामध्ये असं सांगितलं आहे की हे वापरा ते वापरा, तुम्ही सुद्धा सांगितलं आहे की ह्या ह्या वस्तू असायला हव्या. तर मी त्यांना सांगितलं हो ताई, माझ्याकडे जी लिस्ट आहे त्या सगळ्या वस्तू ह्या सेवेमध्ये खूप गरजेच्या आहे, अनिवार्य आहे, कारण माता लक्ष्मीला जे आहे हे समुद्रातल्या गोष्टी ह्या खूप प्रिय आहेत, त्यामुळे ह्या सर्व वस्तू गरजेच्या आहेत. तर ताईंनी त्या कशा तरी मॅनेज केल्या, त्यांनी माझ्याकडूनही घेतल्या. पण एक गोष्ट त्यांच्या लक्षात आली, त्यांची थोडी परिस्थिती नाजूक होती, कारण त्या लोकांकडे धुणी भांडीची कामं करतात. ठीक आहे, आजकाल ह्या म्हणजे मी असं म्हणेल की इव्हन मेड लोक जी आहेत किंवा जी लोक धुण्या भांड्याची कामं करतात त्या पण इतक्या खंबीर झालेल्या आहेत ना, त्या पण इतक्या इंडिपेंडंट झालेल्या आहेत की आज त्या चांगल्या पद्धतीने कमवतात आणि त्यांच्या मुलाबाळांना सांभाळतात. पण ह्या ज्या ताई होत्या ना, या ताईंची परिस्थिती खूप नाजूक होती खरं, कारण ह्यांच्यावर अशी वेळ आली होती की ज्यांना अचानक ह्या कामांमध्ये यावं लागलं. तर त्या ताईंनी माझ्याकडनं ही सेवा घेतली. खरं तर म्हणा म्हणेल मी की त्या ताई जेव्हा माझ्याकडे सेवा घ्यायला आल्या होत्या तेव्हा तुम्हाला सांगते, तेव्हा त्या माझ्या ऑफिसमध्ये जेव्हा आल्या, माझ्याशी भेटल्या, तेव्हा खूप रडल्या होत्या खरं. पण काल जेव्हा फोनवर बोलले ना तेव्हा मला ताई काही होत नाही हो, काही गोष्टी आहेत त्यामुळे काही अडचणी येत आहेत असं तसं. तर त्यांना मी सांगितलं की ताई बघा, काहीतरी चुकत असेल, काहीतरी राहत असेल, काहीतरी गोष्टी कुठेतरी कमी पडत असेल. तर त्या म्हणल्या हो बरोबर ताई, मी कुंचम सेवा करते, पण माझ्या कुंचममध्ये ना चांदी नाही ताई, कारण माझ्याकडे चांदी घेणं एवढं योग्य नाही, किंवा म्हणजे योग्य म्हणण्यापेक्षा माझ्याकडे माझी एवढी ऐपत नाही, असंच डायरेक्ट म्हणल्या की ताई माझी एवढी ऐपत नाही की मी चांदी घेऊ शकेल, म्हणजे अगदीच छोटंसं नाणं जरी म्हटलं ना तरी माझ्याकडे नाही. आता सगळ्यात महत्त्वाचं मी तुम्हाला हे सांगते बघा, माझ्याकडे जी लिस्ट आहे, ज्या पद्धतीने मी तुम्हाला कुंचम सेवा देते ना, फक्त आणि फक्त त्या वस्तू या सेवेसाठी खूप गरजेच्या आहे. आज बऱ्याच ताईंची बिझनेस, बऱ्याच ताईंची जागा, बऱ्याच ताईंच्या गाड्या, बऱ्याच ताईंचा संसार, बऱ्याच ताईंची लग्न, मुलं हे फक्त कुंचम सेवेमुळे झालेले आहेत. आणि त्याचबरोबर कालचा एक अनुभव मी इन्स्टावर टाकला होता, युट्यूबवर टाकला की नाही माहिती नाही, टाकते आता विसरले असेल तर, की त्या ताईंना आहे ना मी दरवेळेस एका डबीमध्ये ना छत्तीस बांगड्या देते, छत्तीस एक बांगड्या देत असते. त्या ताईंचा अनुभव असा होता की त्यांनी जेव्हा घेतल्या आल्या बांगड्या तेव्हा त्यांनी मोजलं तर त्याच्यामध्ये छत्तीस एक बांगड्या काहीतरी होत्या. ठीक आहे, बारा त्रिक छत्तीस, त्याच्यामुळे बारा बारा बांगड्या असतात, खरं खरं अकरा अकरा असतात, पण मी एक्स्ट्रा एखादी फुटली वगैरे म्हणून एक्स्ट्रा टाकत असते. त्यामुळे छत्तीस बांगड्या होत्या. पण त्यांचा अनुभव असा आला की ताई मी सेवा करत आले, पण मी काल सेवा केली तेव्हा सेवा करताना त्या बांगड्या बेचाळीस निघाल्या. बांगड्या वाढल्या कशा? घरात तर बांगड्याच नाही, बांगड्या वाढल्या कशा? असा अनुभव येणं हे खूप वेगळं आहे. सौभाग्याचा अनुभव आहे हा. सौभाग्याची वाढ, सुख समृद्धीची वाढ आणि हिरव्या बांगड्यामध्ये वाढ म्हणजे खरंच अंगाला काटा आला मला हे ऐकून. त्यामुळे अशा गोष्टी असतात, त्यामुळे ह्या गोष्टीला महत्त्व आहे बघा, सेवेला महत्त्व आहे. त्यामुळे मी ताईंना सांगितलं, ताई तुम्ही काय म्हणताय, चांदी नाही म्हणून तुमची सेवा देवापर्यंत पोहोचत नाही असं वाटतंय का तुम्हाला? अजिबात नाही ताई, असं समजू नका. मी स्वतः सुद्धा सुरुवातीला जेव्हा सेवा केली तेव्हा चांदी नव्हती वापरली, पण हा माझ्या घरात एक छोटासा कॉईन होता म्हणून मी तो ठेवला होता. पण मला असं मनात भाव काही नव्हता की चांदीच पाहिजे म्हणून मला ती सेवा महालक्ष्मीला अर्पण करायची आहे. एखाद्याकडे नाही आहे, एखाद्याकडे नाही जमत, तर चांदी ही देवीला कुंचम सेवेमध्ये चांदीचं फूल, चांदीची लवंग, चांदीचे हळकुंड हे ठेवणं गरजेचंच आहे का? तर मी माझ्या सेवेमध्ये तुम्हाला ओरिजिनल लवंग, ओरिजिनल हळकुंड, ओरिजिनल धने, ओरिजिनल वेलची हे ठेवायला लावते. कारण कसं आहे की देवीला सुवास आवडतो, बरोबर? आता गंगाळ पात्र सेवेमध्ये मी तुम्हाला जवादू पोटलीबद्दल सांगितलं. साऊथमध्ये जवादू पावडर ही कुंचम सेवेमध्ये सुद्धा वापरतात. तुम्हाला सांगते, सुगंध देवीला काय आवडतं? सुगंध. तुम्ही तुमच्या घरात छान अगरबत्ती, धूप लावा आणि त्याचा सुगंध जेव्हा तुमच्या घरात येईल तुम्हाला किती प्रसन्न वाटेल. नाहीतर एका बेडवर किंवा एका टेबलवर भरपूर चार पाच किलो चांदी पसरून ठेवा. चांदी बघून ते घर सुंदर वाटेल का सुगंधाने ते घर सुंदर वाटेल, मला असं सांगा. कारण कसं असतं, बरोबर चांदीमुळे चमकेल, पण एका टेबलवर चमकेल, ते बाकी ठिकाणी तर चमकणार नाही. पण सुवास हा सगळीकडे पसरतो. तुम्ही स्वतः सुद्धा एका सुवासासारखे असावे की तुमचा जो छाप आहे ना तो सगळीकडे पसरला पाहिजे. त्यामुळे तुमची भावना सुद्धा तशी असायला हवी की मग आता लक्ष्मीची सेवा करते ना, तर माता माझी माझी माता लक्ष्मीला सगळीकडून माझ्या मनाप्रमाणे माझ्या मनापासून ही सेवा माझ्या देवीला अर्पण केली आहे. पण माझ्याकडे चांदी नाही, माझ्याकडे सोनं नाही, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही, माझ्याकडे अमकं नाही, माझ्याकडे ढमकं नाही, म्हणून माझी ही सेवा अर्पण होत नाही. हा शंभर टक्के निव्वळ निव्वळ मी असं म्हणेन, निव्वळ एकदम शून्य गोष्ट आहे. कारण बघा आजकाल चांदी कोणाकडेच नाही असं शक्य होत नाही. तर मी त्या ताईंना सांगितलं, ताई तुमच्याकडे चांदीची अंगठी आहे का? ताई तुमच्याकडे चांदीचं काही आहे का? तर त्या म्हणल्या, ताई मी मॅनेज करेल, मी असं करेल तसं करेल, मी कोणाकडून घेईल. म्हणलं घ्यायचं नाही. अरे आजकाल बऱ्याच ताईंनी आहे ना हे पण केलंय बरं का, दोन तीन ताईंनी असं मला सांगितलं की ताई मी कुठून तरी पैसे मॅनेज केले आणि मी कुंचम सेवा घेतेय, प्लीज मला तुम्ही हे करून द्या ते करून द्या. मी अभिमंत्रित करून देते, पण मी त्या ताईची कधीच ऑर्डर म्हणजे फोर्स नाही करत त्या ताईला ऑर्डर करायला, कारण मला नाही आवडत जेव्हा तुम्ही कोणाकडनं तरी पैसे उसने घेऊन लक्ष्मी कुंचम सेवा घेताय. अजिबात असं करायचं नाही. एकतर मार्केटमध्ये इतका धुमाकूळ चालू आहे की बघा शंभरची वस्तू पाचशेला, पाचशेची वस्तू पाच हजारला, अशा गोष्टी आजकाल होत आहेत. पण त्याऐवजी सेवेला महत्त्व द्या. फक्त सेवा, फक्त ती प्रोसेस करा, फक्त ती ते जे त्याला जी आपण म्हणतो ना की ती पद्धत आहे, ती पद्धत करा, बस. तुम्हाला तुमच्या बाकीच्या कुठल्याच गोष्टी देवीला नकोय. देवीला तुमचा महत्त्वाच्या गोष्टी काय काय असायला हव्या मी सांगते. देवीला एक तर तुमचं घर स्वच्छ, जाळे जळमाटे नको, पसारा नको, घाण नको, मळकट गोष्टी नको, ह्या देवीला आवडत नाही. तुमचं किचन, तुमचं अन्नपूर्णा स्थान हा पूर्णपणे स्वच्छ असायला हवं, शिळं पाकं अन्न तिथं नसायला हवं. त्याचबरोबर घरात सुंदर हिरवी झाडं असायला हवी. त्याचबरोबर घरात आलेला कुठलाही व्यक्ती हा विनमुख जाता कामा नये हे असायला हवं. घरात सदैव सदैव चांगलं बोलणारं, आनंदाने खेळत हस हसण्याने खेळण्याने बोलणारी व्यक्ती किंवा ओरडा आरडाओरडा करू नको असं पद्धतीने पाहिजे. किंवा तुम्ही घरात शिव्या गाळ करताय, ओरडताय, हे देवीला आवडत नाही, या गोष्टी करू नका. आणि जी देवपूजा तुम्ही रोजची करता, रोज तुम्हाला जॉबमुळे जमत नाही ती, त्यामुळे तुम्ही कोरडी पूजा करू शकता. अशा पद्धतीने तुम्ही देवाला प्रसन्न करू शकता. आणि ह्या ज्या कुंचम सेवा आहे, गंगाळ पात्र सेवा आहे, या सेवेला पण त्याच्या प्रोसेसला महत्त्व आहे. आणि समुद्र मंथनाच्या वेळेस ज्या ज्या गोष्टी बाहेर आल्या, चांदी नाही बाहेर आली तेव्हा ज्या ज्या गोष्टी बाहेर आल्या त्या देवीला अर्पण कराव्या लागतात, तेव्हा माता लक्ष्मी प्रसन्न होते. एकच गोष्ट तुम्हाला सांगेल, समुद्र मंथनामध्ये ज्या ज्या गोष्टी बाहेर आल्या ना त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत ना त्या मार्केटमध्ये मिळत नाही, त्या ॲक्च्युअली बॅन आहेत, बरोबर. त्याच्यामधले शिंपले, मला कालच एक ताईंनी विचारलं, ताई मला शिंपले हवेत. मी म्हटलं ताई माझ्याकडे शिंपले नाही, मला माझ्या घरी किंवा माझ्या ऑफिसमध्ये, माझ्या दुकानामध्ये प्रॉब्लेम क्रिएट नाही करायचा आहे, कारण शिंपले हे टोटली बॅन आहे. याचं मला म्हणजे ॲक्च्युली एकाने सर्टिफिकेटसुद्धा दाखवलं होतं की अशा अशा पद्धतीने अधिकृत लोकांकडेच ही गोष्ट असते, त्याच्या व्यतिरिक्त जर का ती गोष्ट कोणाकडे असेल तर त्यावर बंदी आणून त्या व्यक्तीला किंवा त्या स्थानाला किंवा त्या ह्याला कधीही म्हणजे प्रॉब्लेम येऊ शकतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगते की तुमची मनाची इच्छा महत्वाची आहे. साधारणतः ज्या गोष्टी इझिली अवेलेबल आहेत ना त्या गोष्टी तुम्ही घ्या. आता मी काल परवा कोल्हापूरला गेले होते बघा, तेव्हा मी कोल्हापूरच्या मंदिराच्या बाहेर सुद्धा बघितले, तेव्हा तिथे वाघकवडी होती, मोठे गोमती चक्र होते, त्याच्यामध्ये मोती शंख होते, हे सगळ्या गोष्टी होत्या, लघु नारळ होते, मोठे एकधारी नारळ होता, हे सगळ्या गोष्टी होत्या. या ओपनली मार्केटमध्ये अवेलेबल आहे म्हणून आपण त्या वापरू शकतो. पण अशा काही वस्तू ज्या ॲक्च्युअली बॅन आहे, ॲक्च्युअली त्या अवेलेबल नाही, त्या गोष्टी विकत घेणे किंवा त्या गोष्टी कुठून तरी मॅनेज करणे, हे जर का कोणाला लक्षात आलं, जे जे आपले सी डिपार्टमेंटमधली जी लोकं असतात त्यांना जे लक्षात आलं तर ते खूप प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. त्यामुळे ताई माझ्याकडे मिळणार नाही. इन केस कधी मला त्या गोष्टी जर का अवेलेबल झाल्या किंवा कधी मला तुमच्याकडे दे देण्याची आपण म्हणू शकतो की ऑथॉरिटी ही स्वामींकडनं आणि महालक्ष्मीकडनं आली तरच ती गोष्ट होऊ शकते, त्याशिवाय मी ते करणार नाही, कारण त्याशिवाय सुद्धा माता लक्ष्मी माझ्यावर एकदम प्रसन्न आहे. Thanks to ओ ओ म्हणजे असं मी म्हणेल की खूप सुंदर, म्हणजे thanks to everyone, सगळ्यांना thanks, सगळ्यांना धन्यवाद. माझ्या आयुष्यातील एक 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 व्यक्तीला धन्यवाद, कारण मी सगळ्यांना आनंद देण्याचा प्रयत्न करते आणि सगळ्यांकडून आनंद घेण्याचाही प्रयत्न करते आणि कधी कोणाचं मन दुखेल दुखेल असं काही कृत्य शक्यतो करत नाही. आणि म्हणजे एखाद्या वेळेस झालं तर तिथेच माफी मागून घेते मनातल्या मनात, पण शक्यतो होत नाही. पण या व्यतिरिक्त मला सगळ्या गोष्टी छान आतापर्यंत महालक्ष्मीच्या कृपेने अगदी लहानपणी आठवीत म्हणजे बारा तेरा वर्षाच्या वर्षाची असल्यापासून मला तिचं म्हणजे तिचा आशीर्वाद आहे आणि त्यामुळे मला खरंच खूप सुंदर अनुभव येतात, खूप सुंदर अनुभव पण आलेले आहे. आणि मी असं म्हणेल बरं का की माझ्या मागे ना एक असा वेगळा इनविजिबल एक असा वेगळा ना अदृश्य हात आहे बरं का, एक अदृश्य शक्ती आहे माझ्या मागे, जी मला ना सतत काही ना काही करायला, सतत काही ना काही गोष्टीमध्ये पुढे जायला किंवा सतत काही ना काही गोष्टी मध्ये माझी ताकद वापरायला मला मदत करते. एक अदृश्य शक्ती, आपण म्हणू शकतो एक देवी शक्ती, अशी शक्ती जी आहे मला त्या त्या शक्तीचा पाठिंबा आहे. म्हणून मी आजपर्यंत तुमच्यापर्यंत ह्या ज्या गोष्टी आणते ना ते अगदी प्रामाणिकपणे आणते आणि ज्या मला अवेलेबल होतील, ज्या माझ्यासाठी योग्य आहे त्याच तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे सोनं काय, चांदी काय, तांबा काय, पितळ काय, काही नाही. फक्त महत्त्वाचं हे आहे की देवाला जेव्हा गोष्टी आपण एखादी गोष्ट करतो तेव्हा तांब, पितळ हे का वापरलं जातं, कारण ते त्या गोष्टी खूप आपण म्हणू शकतो की शास्त्रानुसार त्याला महत्त्व आहे. तर तांबा हा सूर्याशी निगडीत आहे, हा एनर्जीशी निगडीत आहे, पितळ हा आपल्या गुरुशी निगडीत आहे, आपल्या गुरुतत्वाशी निगडीत आहे, अशा खूप गोष्टी असतात. त्यामुळे चांदी हा आपल्या चांदी ही आपल्या मनाशी निगडीत आहे. म्हणजे ॲक्च्युली चांदी तुमच्या मनावर काम करते की नाही बाबा चांदी नाहीये म्हणून कुंचमसेवा माझ्यावर माझ्यावर त्याचा उपयोग होत नाही किंवा मला त्याचा अनुभव येत नाही, असं नाही. तुमच्या घरातली अगदी तुमच्या नाकाची चम चमकी असू दे, गळ्यातलं मंगळसूत्र असू दे, हातातली एखादी अंगठी असू दे, ही सुद्धा स्वच्छ लिक्विड सोपनी धुवायची आणि देवीला अर्पण करायची, ती पण चालेल जर तुम्हाला हवं असेल तर. नाहीतर देवीला तिच्या वस्तू जरी अर्पण केल्या ना, ज्यामध्ये मोतीशंख आहे, ज्यामध्ये हे आपले काय म्हणतात त्याला गोमती चक्र आहे, कवडी आहे, ह्या जरी केल्या ना तरी भरपूर अर्पण हो छान देवीला हे पूजा दिसते आणि पूजा अर्पण होते सॉरी, आणि त्या पद्धतीने तुम्ही तुमची सेवाही करू शकता. त्यामुळे बघा मला शक्यतो व्हिडिओ ना गप्पा मारत करण्या करायला आवडतात, कारण तुम्हालाही माझं बोलणं आवडतं. कारण बऱ्याच ताई म्हणतात की ताई तुम्ही खूप छान सांगता, तुम्ही व्यवस्थित सांगता. कारण माझं म्हणणंच असं आहे की मला हे गरजेचंच आहे किंवा हे कितपत आहे किंवा लाखो रुपये त्यात घालवायचे तसं माझं म्हणणं अजिबात नाहीये. पण जी सेवा महत्वाची ती तेवढीच महत्वाची आणि ती तेवढीच करा, that's it. कारण त्या सेवेमध्ये मी सांगते, त्या सेवेमध्ये ना धनलक्ष्मी कुंचम सेवेमध्ये अफाट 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 एनर्जी आहे बरं का, अफाट एनर्जी आहे. कारण धनलक्ष्मी कुंचम सेवा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करते, सगळ्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करते. माता लक्ष्मीने खूप सुंदर अनुभव दिलेले आहेत, माझ्या सर्व ताईंना अनुभव देत आहेत, ज्या ज्या ताईंनी आपल्याकडून धनलक्ष्मी कुंचम सेवा घेतली आहे. त्यामुळे ना मला खूप टेन्शन घ्यायची गरज वाटत नाही. माझी महालक्ष्मी आहे, माझे स्वामी आहेत, मला त्यांचं वरदहस्त आहे, त्यामुळे मला कधीच काही कमी पडत नाही, पडणार नाही आणि त्यांच्या कृपेने, त्यांच्या आशीर्वादाने सगळं चांगलं होणार आहे, एवढंच म्हणते. बी पॉझिटिव्ह, महत्त्वाचं बी पॉझिटिव्ह, कधीच काही होणार नाही. ठीक आहे, चला, भरपूर बडबड झाली, भरपूर गप्पा झाल्या आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या मनातली शंका ही संपली की नाही मला सांगा, की चांदी हवीच का, गरजेचंच आहे का? तर काही एवढी गरजेची नाही आहे, उगाच त्यामध्ये पैसे घालवू नका. सगळ्यात महत्त्वाचं, देवीला त्या चांदीच्या वस्तू वाहू नका ज्याला सुगंधच नाहीये. लवंगला सुगंध आहे, हळकुंडाला सुगंध आहे, वेलचीला सुगंध आहे, धन्याला सुगंध आहे, मग कशाला? फुलं पण सुगंधित ओरिजिनल मिळतात, मग कशाला त्या गोष्टी चांदीच्या हव्यात? त्यापेक्षा चांदीची एखादी कॉईन, छोटीशी कॉईन जी सुद्धा माझ्याकडे पण तुम्हाला मिळेल, छोटंसं कॉईन, ते सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता सध्या तो चांदीचा मासा ट्रेंडिंग आहे, तो चांदीचा मासा सुद्धा तुम्ही त्या कुंचम सेवेमध्ये ठेवू शकता, कारण ती पण समुद्रातूनच येते, समुद्रातच पाण्यातच ती वास करते. त्या पद्धतीने चला, व्हिडिओ पंधरा मिनिटाचा म्हणजे खूप मोठा झालाय, पुढच्या व्हिडिओमध्ये बोलायला काहीतरी ठेवते. भेटूया परत. श्री स्वामी समर्थ. पण हो, सबस्क्राईब करा इथे ह्या बटनवर आणि त्याचबरोबर बेल नोटिफिकेशनवर क्लिक करा, त्या घंटीवर क्लिक करा, म्हणजे ऑलवर ऑल आलं की ऑलवर क्लिक करा, म्हणजे काय होईल, फ्रीमध्ये फुकटमध्ये, काही गरज नाही कुठल्या पैशाची, फ्रीमध्ये फुकटमध्ये आपले व्हिडिओज, छान छान व्हिडिओज तुमच्यापर्यंत येत राहतील. चला भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.